सचिन वाझेंनी अनिल देशमुखांवर केलेले आरोप अत्यंत गंभीर असून देशमुखांचा काळा बुरखा फाटलेला आहे यांचं सरकार सत्तेत असताना पैसे मागितले जात होते याचे पुरावे त्यांनी गृह खात्याकडे दिल्याचं सचिन वाझेंनी स्पष्ट केलंय आमची मागणी आहे याची सखोल चौकशी करण्यात यावी असं चित्रा वाघ यांनी म्हटलंय नमस्कार अनिल देशमुखांचा काळा बुरखा फाटला सचिन वाझेने अनिल देशमुखांवर केलेले आरोप अत्यंत गंभीर असून देशमुखांचा काळा बुरखा टराटरा फाटला उद्धव ठाकरे यांचे सरकार सत्तेवर असताना पैसे मागितले जात होते असे सचिन वाझेने सांगून टाकलंय याचे पुरावे गृह खात्याकडे त्याने दिल्याचं तथा तशा आशयाचं पत्र सुद्धा त्यांनी राज्याचे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना दिल्याचं सुद्धा सांगितलं आमची मागणी आहे की याची सखोल चौकशी केली जावे निलंबित असताना अनिल देशमुख यांनी पुन्हा नोकरीवर घेण्यासाठी आणि ते पैसे पवारांना देण्यासाठी दोन कोटी रुपये मागितले होते हे जनता विसरलेली नाही सचिन वाझे विषयी बोलताना उद्धव ठाकरे यांनी भर सभागृहात त्याची पाठराखण केली होती सचिन वाझे म्हणजे लादेन आहे का असं बेजबाबदार वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं होतं हे देखील सर्व श्रुत आहे सगळ्यांना माहितीये आज पुण्यामध्ये उद्धव ठाकरे यावर बोलतील का महाराष्ट्रातील जनतेला या वसुली गँगची अधिकची माहिती देतील का याची आम्ही वाट पाहतोय धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र